नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड Agro doctor या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण द्राक्ष पिकावर येणारं जे काजळी आहे, मिलीबगीची काजळी, याला कशा पद्धतीनं धुवून काढावे याचं थोडक्यात आपण प्रात्यक्षिक बघूया.
प्रत्यक्ष
बघा, आपण शांताराम भाऊ पानगव्हाणे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि त्यांना
दाखवा माझ्याकडे.
M C two hundred T
या इकडे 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 या तुम्ही, इकडे या तुम्ही,
या औषधाचं आणि एस एस पी अकरा एकोणपन्नास याचं सोल्युशन बनवून झाडावरती आपण गडावरती आपण स्प्रे करतो.
इकडे या तुम्ही. नाही मॅडम मॅडम इकडे या तुम्ही.
मित्रांनो बघा, जी काजळी आहे ती धुवून निघते, काही मिलीबगा असतात ते पण थोडक्यात रिमूव्ह होतात. मग अशा पद्धतीनं घड धुतलं जातं. बघा मित्रांनो, त्याच्यामध्ये पहिले फार काळे असे
हा जास्त काळा होता ना,
हम्म
याला घेऊ का? हो इथं हा बा, या इकडं पानगावाने पानगावाने.
बघा हे मित्रांनो, हे बघा, हे असे असते.
एका लिटर झाडामध्ये तुमचं एका लिटर पाण्यामध्ये एक झाड होते तुमचं.
एका लिटरमध्ये एक झाड होतं पूर्ण आहे ना
हा जवळजवळ एका लिटरमध्ये एक झाड होतच नाही, गणना करायचंय.
ट्रॅक्टरच्या स्प्रे नाही होणार हे.
मित्रांनो. विशेष म्हणजे हे
आणि हा गळ हा गळ बेदानाला घेणार होता, हा गळ तुमचा एक्सपोर्टला जाईल.
हातानेच करावं लागते, ट्रॅक्टरच्या स्प्रेनं पाहिजे तसे
किती दिवस कंट्रोल राहते ते?
एका दिवसात कंट्रोल मिळते.
नाही किती
रिझल्ट मिळत नाही.
मिलीबग जिवंत असेल तर दुसऱ्या दिवशी ते दुसऱ्या दिवशी दुसरी फवारणी करायची. M B S K B M B सोळा आणि अकरा एकोणपन्नास ते केले की मग तुमचं टेन्शन फ्री राहायचं हार्वेस्टिंगपर्यंत, काही टेन्शन नाही. तुमचा मिलीबग जिवंत आहे ना त्यामध्ये. आता आपण पाहतोय वलांड्याजवळ इथं मिलीबग जिवंत आहे. तो मिलीबग जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो इथं पिचकारा सोडतच राहील, आणि तो पिचकारा सोडत राहील तर इथं तो म घळ काळे पडतच राहतील. तो मेला पाहिजे. तो मेल्यानंतर ऑटोमॅटिक मग काजळीची तुमची आटोक्यात येईल. काटो काजळी आटोक्यात आली की झालं काम, संपला विषय. पहिला मुद्दा आहे तुमचा पहिले मिलीबग कंट्रोल करणे. मिलीबग कंट्रोल आता पहिले तुम्ही हा स्प्रे करा, पहिले M C two hundred S S P अकरा एकोणपन्नासचा हाताने जिथं आहे तिथं स्पॉट ॲप्लिकेशन करा. वावरात पन्नास गल्ले पन्नास झाडं असेल पन्नास झाडावरच करा, पूर्ण वावरात करण्याची काही गरज नाही आणि
ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी करू शकता ना तुम्ही, सरसकट नाही आहे ना.
सरसकट नाही.
नाही नाही झाड
हा, मग ते तुम्हाला असंच या पद्धतीनं सोपं जाईल ते.
संपला. आता हा डबल घेतो, हा लूज पडलाय.
हा बा, खाली पडू राहिले, वरून खाली पडते. या इथं, हे बा, खाली आले, खालच्या याच्यावर आले. हे बा, दिसतंय का? खालच्या याच्यावर आले. हे बा, पूर्ण घाण खा वगळून येते खाली, खाली वगळून येते पूर्ण.
आणि ते व तिथलं आता ते घाण खाली येणारच आहे ना. हम्म.
किती काळा होता हा, भरपूर काळा होता हा ना. हा तुमचा विकलाही नसता गेला, तुम्ही फेकून दिला असता हा गळ तोडून.
पहा मित्रांनो, याला <clears throat> spray करून रिमूव्ह केलेलं आहे.
हा गळ तुम्ही फेकून दिला असता,
पहा किती छान झालं आहे.
हा गळ तुम्ही फेकून दिला असता. हा गळ बघा तुम्ही आता. आणि याच्यावर देठावर सुद्धा हा.